नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. फक्त बाहेरली लाईट चालू आहे, आतमधल्या सगळ्या लाईटी बंद केलेल्या आहेत. किडकं लय गोळा झालेत, किडकं मरणाची किडकं आहेत. सारी घरात बसायला लागली किडकं, म्हणून साऱ्या लाईटी आतमधल्या बंद केल्यात. हो का, दिसतात का सगळ्या लाईटी? फक्त बाहेरलीच लाईट चालू आहे, पोर्चमध्ये लाईट नाही, आतमध्ये लाईट नाही, साऱ्या बंद केल्यात लाईटी. तर आता थोडा पाऊस उघडला. पाऊस आज म्हणजे सारखा म्हणजे पाऊस यायचा जायचा यायचा जायचा, सारखी झिमझिम सारखी चालू होती आज बी. पण आता काय भावानं बहिण, पावसाचा दिवस आहे, त्याच्यामुळे आता काय सारखं मी बी तुम्हाला काय म्हणू शकत नाही. पाऊस सारखी रोज झिमझिम सारखं रोज पाऊस येतोय, सगळीकडेच पाऊस आहे, त्याच्यामुळं आपल्याकडे काही नवीन नाही पाऊस. आपण काय होतं माहिती का भावानं बहिण, जी कामं असतात ना बाहेरची करायची, इकडे तिकडे बाहेर फिरायची, ती फिरता येत नाही हो. आज काय सांगायची, सारखी झिमझिम यायचं बंद व्हायचं, यायचं बंद व्हायचं, त्याच्यामुळे कुठं बाहेर इकडे तिकडे जाता येत नाही, काय कुठली कामं काहीच काहीच करता येत नाही. तर आज कसं आहे भावानं बहिणो, आषाढी एकादश होती आज, त्या निमित्ताने मस्तपैकी आज सकाळी भरपूर अशी खिचडी बनवली होती. आता काय झालं की जरा उशिराच खिचडी, दाजीला काय गावात लवकर जायला जमलं नाही, त्याच्यामुळं उशिरा खिचडी बनवली. आणि दुपारी जी खिचडी खाल्ली, अजून काय मी काय खाल्लेलं नाही काहीच, आता भूक बी नाही काही. सकाळी तुमच्या देखता मी जरा थोडं शेंगदाणं खाल्लं होतं आणि त्याच्यावर काय आता परत काय खाल्लं बी नाही आणि खायची काही इच्छा बी नाही, कारण उपासाचं कसं आहे, भूक बी लागत बी नाही. बरं जाऊ दे, चला कसं आहे आता मी दुपारी ही काय खुर्ची भावानं बहीण वाढू झालं, इथंच खुर्ची, अजून गाडी नाही लावली, ही काय उघडं बी आहे, फक्त स्कूटी आपल्या आतमध्ये लावलेली आहे. आता ही गाडी कसं आहे बाहेर इकडं तिकडे जायला लागते, काय काय असलं काय आणायचं काय कुठं काय लावलेली आहे अशीच बाहेर आहे. सकाळी जी इथं लावलेली तशीच इथं, तिला काय हलवली नाही, जागची नाही, काय नाही काय नाही काय नाही. तर मला कसं आहे भावानं बहीण, आता नीट बसू द्या का. ही काय झालंय, पावसा पाण्याने आहे ना पाणी वगळून वगळून जरा लय खड्डं खुड्डं पडलं ना, सगळा जी माती होती ना याच्यावरची सगळी माती सगळी वगळून गेली आणि सारा खडूक उघडा पडलेला आहे. पण आता चला कसं आहे, पावसाचा सध्याच्याला दिवस आहे, त्याच्यामुळे काही नाही करायचं आता सध्याच्याला. ज्यावेळेस पाऊस चांगल्या पद्धतीने उघडेल त्यावेळेस ह्याच्यावर जरा थोडी थोडा मुरुम, जिथं खड्डं खुड्डं झाल्यात कुठं काय झालं तिथं आपलं मुरुम टाकून घ्यायचा बस. तर कसं आहे भावानं बहिणं, आता दाजी रोजची रोज आपलं जसं जमन दाजीला तसं दाजी व्हिडिओ सध्याच्याला टाकायला लागलेला आहे आणि टाकतोय.
पण काय होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, जी ही लोक बघणारी आहेत, अहो ही दाजीला आहे ना, जी सोशल मीडियावर दहा पाच रुपये दाजी कमविण्याचा प्रयत्न करतोय, अहो ही कमवून द्यायनात. काय दाजीला सारखं टॉर्चर, सारखं खालीपणा, सारखं काय जी तोंडाला येईन ती बोलत्यात. पण दाजी कसं आहे, दाजी ह्यांना न भीता न काय होता आपलं पोटासाठी ऐकून घेतोय आणि आपलं रोजची रोज एक दोन दोन तीन काय मनाला म्हणजे जसं आपल्याला टाईम मिळेल, जसं सवड मिळेल तसं आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय. पण चला असतात काही लोक की बाबा त्यांना बघवत नाही. गरीब माणूस बा समजा एखादा माणूस जर सोशल मीडियावर जर दोन रुपये कमवायचा प्रयत्न करतोय त्याच्या पोटासाठी, लेकरा बाळांसाठी, तर तिथं काहीतरी लोक म्हणजे त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. बरं करून द्या, जाऊ द्या. पण आता होतं काय माहिती आहे का भावांना बहिण, मी पहिलं आता पहिलं पासून मी आपलं काबाड कष्टातच दिवस गेलेले आहेत. आणि आता सध्याच्याला कसं इकडं तिकडं कुठं पावसा पाण्यामुळं काही कामं नाहीत, धंदे नाहीत, उद्योग नाही, त्याच्यामुळं मी आपलं घरीच आहे. त्याच्यात आपला जो बिझनेस आहे आपला चालू करायचा तो बी डोक्यात म्हणजे चालू करायचा आहे आपल्याला. पण आता सध्याच्याला हे पाऊस लईच चालू आहे आणि पावसामुळं काय आहे, नुकसान व्हायला नको म्हणून सध्याच्याला दाजीन जरा डोकं बंद ठेवलेलं आहे, नको म्हणलं. आता हे बिझनेस बी आपल्याला कसं आहे, मिरची कांडप ती सगळं उभं करायचं आहे, पण त्याला बी काय आहे सध्याच्याला जरा स्थगिती दिलेली आहे का तर पाऊस पाणी चालू आहे आणि पावसाच्या याच्यात ते बिझनेस काय चालत नाही, त्याच्यामुळे ती बी सध्याच्याला स्टॉपच आहे. पण आपल्याकडे जो मसाला सध्याच्याला शिल्लक आहे ते मसाला काय आपण ज्याला पाहिजे त्याला सध्याच्याला ऑर्डर येतात, असं काही नाही, ऑर्डर येतात त्याला आपण मसाला शिल्लक जे आपल्याकडे आहे, कारण आपण जास्त आता आपल्याला माहिती आहे पावसाळ्यात काय मसाला काय बनवता येत नाही, मिरची काय वाळत नाही ना मिरची, त्याच्यामुळं मसाला बनत नाही. त्याच्यामुळं आपण जास्त असं प्रमाणात जरा मसाला बनवून ठेवला होता, जेणेकरून आपल्याला कोणाला जर पाहिजे असेल तर आपण देतो बी. आणि त्याच्यात कसं आहे आपल्याला मिरची कांड बसवायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला मिरची कांडप नव्हतं त्यावेळेस आपल्याला भरपूर असा खर्च झाला आणि रेट बी त्यावेळेस आपण म्हणजे लावलं त्या पद्धतीने, कारण परवडत नव्हतं बाहेरून कुठून आणायचं म्हणल्यानंतर मग पड परवडत नव्हता ना. पण आता कसं आहे आपलं मिरची कांडप आपण टाकणार आहे, त्याच्यामुळं सध्याच्याला कसं आहे खर्च जो होणार आहे ते आपला वाचला आहे पूर्ण ख खर्च. म्हणून चला भावा बहिणीला आपण मग रेट कमी केलं ना, मग डायरेक्टच नऊशे पन्नास रुपये किलो सध्याच्याला ठेवला आहे ना आपण. तर कसं आहे भावांना बहिणींनो माहिती आहे का, मी पहिल्यापासून आता परपंच जवळजवळ सोळा सतरा वर्ष झालं परपंच करतोय बायकोबरोबर. आणि पहिला पहिला तुमच्या पूनमताईमध्ये ना आताच मध्ये लय बदल झाला, जमीन आसमानाचा बदल झाला. आता पहिलं म्हणजे मी आपण कधी एकही दिवस असं घरी राहत नव्हतो, चोवीस तास कामात होतो. पण काय होतं, भांडायला भांडायला लागतं पाव म्हणजे भांडणं होत्यात घरात. मी त्यावेळेस बायकोचं काय ऐकत नव्हतो, ऐकून बी घेत नव्हतो, अजिबात काडीचं ऐकून घेत नव्हतो. हे म्हणलं की बसायची. पण काय झालं माहिती काय, जसं सोशल मीडिया आल्यापासून आहे ना भावानं बहिणीनो, जसं आता सोशल मीडिया काय आपण आज नाही तर जुन्या पोरांना झालो सोशल मीडियावर, पण जसं सोशल मीडियावर आपण आलोय तसं काय झालं माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता ही भांडण तांडण आपलं जे रोजचं कंटेन आहे, रोजचं कंटेन आहे, भांडण असू द्या नाही तर काय असू द्या, आता ते व्हिडिओमध्ये आल्याशिवाय काय राहत नाही, आपलं काय बी असू द्या तिथं. आता तुम्ही सध्याच्याला बघता थोड्या शिल्लक शिल्लक कारणावरून आमचं दोघाचं भांडायला लागतं. आता ती काय भावानं बहिणीनो कसं आहे, तुमच्यापर्यंत आल्याशिवाय काय ते राहत नाही. आता ह्याच्यावर काय होतं की आता मी म्हणतो कसं आहे, प्रत्येकाच्या घरी भांडण चालू आहे, फक्त त्यांचं दिसत नाही ना आमचं दिसतंय. पण याच्यात काय होतं की आता भांडण झालं, आता भांडण होतंय आमचं, परत मिटतंय बी, आम्ही परत गोडीला बी येतोय. पण ह्याच्यात काय होतंय माहिती आहे का, जी लोकं आहेत ती दाजीला लय पार खालच्या थराला जाऊन बोलतात. बरं जाऊन द्या, बोलू द्या, कसं आहे नेमकं की बाबा, पण कशामुळं आता ऐकून घ्यायची बारी आली मला ही, कशामुळं ऐकून घ्यायची बारी आली का? आता बायको सोशल मीडियावर काही जरी झालं तरी लगेच सोशल मीडियावर, काही जरी झालं तरी सोशल मीडियावर. हां, आणि मग ही कसं आहे, दाजीला चला जाऊन द्या चला जाऊन द्या म्हणून ऐकून घ्यायची बारी पार दाजीची पार काहीच नाही राहिलं. आणि ह्याच्यात काय माहिती का, जास्त काही लोक अशी आहेत की ती बायकोला जास्त भडकून देण्याचा प्रयत्न करतात. बरं दे नका दिलं दिलं तर, पण काय होतं की भडकून अशी देतात की आपली तर काही किंमतच नाही ठेवलेली. खरं सांगायची परिस्थिती, याला सोडून दे, याला भाकरीच खायला खा गायला खायला घालती, याला कामच नको, कशाला न मोकार बिगर कामाचं याला सांभाळते, असं तसं काय बी भरपूर असं म्हणजे सांगतात. बरं कसं आहे माहिती आहे का बाबा बहिणी, आता पहिलं मी कधी घरी राहिलो नाही, जरी सुट्टी असली घरी राहिलो तरी मला सगळं आयतं मिळत होतं, म्हणजे जेवण फेवण सगळं काय, म्हणजे मला कधी काय. आणि काय काय वेळेस म्हणजे आता काय होतं की समजा आता मा कामाला होतो, दिवाळीची सुट्टी, दिवाळीची सुट्टीत मी दहा पंधरा दिवस किंवा आठ दिवस तर घरीच असायचो. मग त्यावेळेस बी भावना पण आता काय बिगर कामाचा मी आठ दिवस तर घरी राहिलो समजा, पण त्यावेळेस बी बायको मला कधी काही बोलत नव्हती, काहीच नाही. रागाच्या त्यागाच्या भरात मी हाणायचो मारायचो, तरी बी मला बायको म्हणजे कधी मला उपाशी मारलं नाही त्यांनी. खरं सांगायची परिस्थिती, मला कधी उपाशी मारलं नाही, कधी माघारी बोलली नाही, कधी काहीच नाही. आणि घराच्या बाहेर तर विषय सोडून द्या की असं मला काय मनाची ताकद असेल म्हणून तिची विषयच नाही घ्यायचा. आता लेकरं मोठाली झाली आणि नको लेकरांच्या समोर भांडण तांडण नको, कुठं काहीच नको, ह्या हिशोबाने दाजी सध्या सतत सतत आहे ना. जरी काय झालं भांडण कुठं काही झालं तरी सध्या म्हणजे दाजी कसं आहे सध्याच्याला आवर्त घेतो, तोंडाला तोंड आवर्त घेतो का आता नको जाऊन द्या. आपली कसं आहे व्हिडिओ चार माणसं चांगली माणसं जी भाऊ बहीण आहेत ती बघणारी आहेत, त्यांना उगाच वाटतंय काय दाजी आणि तुमची पूनमताई सारखी एकमेकाला भांडत्यात, सोशल मीडिया हे भांडण नको असं तसं, त्याच्यामुळं आपण सतत काय मग गप्प म्हणजे बोलत नाही काय. पण विनाकारण जी काही लोक जी आहेत ना ती बडखोयण्याचा बडखुण्याचा प्रयत्न करतात बायकोला. खरं सांगायची परिस्थिती. अहो पाहिल्या तर ना आताच्यात लय जमीन आसमानाचा फरक झाला. अहो आता तर माझं काहीच ऐकूनच घ्यायला तयार नाही. कवा तर मला जेवण वाढायचा आता विषय नाही राहिला, कवा चहा ब चहा बनवून द्यायचा विषय नाही राहिला. स्वतः चहा बनवायचा प्यायचा, जेवण जरी केलं तरी हाताने, आता पोरी आहेत म्हणून त्या विषयी सोडून पोरी वाढतात मला खातो मी असं काय नाही, पण बायकोचा विषय नाही राहिला राव. बायकोनी कवा आली प्रेमाने म्हणली अहो चला जेवायला मी तुम्हाला जेवण वाढते, असं कधी नाहीच नाही राव भावंड. एवढा बदल कशामुळे झाला? निव्वळ ही जी लोकं आहेत ना, हे लोकांनी बायकोला सांगितलं शिकवलं, त्याच्यामुळे ही बायको असं आपली कवडीची बी किंमत नाही ठेवलेली, खरं सांगायची परिस्थिती. आणि मग एका जीवाला वाटतं माहिती आहे का भावानं बहिणीनो, आणि काय मग भावानं बहिणी सोशल मीडियावर काय उलट काय माहिती आहे का, चांगला पहिलं आपलं कामधंदा करत होतो, सगळं आपलं आनंदाने खात पित होतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, पार पडत होत्या. पण ही काय सोशल मीडिया येऊन जरा चला म्हणलं कसं आहे, दोन पैसे मिळतात आपल्या पोटा पाण्याला, आपल्याला आधार होईल. सपारा जी होतो आपण, ही सपार अजून ठेवलंय आठवण, जुनी आठवण म्हणून अजून ठेवल्या, निमक व्हायना पण त्याला बनवून जुनी आठवण म्हणून तयार ठेवलंय दाजीने ती. हा असे काय म्हणजे पहिलं जी पिढी आहे, म्हणजे पहिले जी जमान्यात सगळी सफरच होती, कोणाला पत्र्याची घरं नव्हती, कोणाला घरा ही स्लॅबची घरं तर विषय सोडून द्या. हा जे लय बाबा मोठ्या कोणचा मोठा शेतकरी आहे चांगला पन्नास शंभर एकर जे क्षेत्र त्यांचं असायचं बाबा वाडं फिडं असायचं, कुठं काय असायचं, पण गोरगरिबांना असं सपारच ही सगळं होत नव्हतं. पण तीच आता हीच सपार आपण कसं कसं केलेलं आहे ती आपल्याला त्यावेळेस आपल्याला आठवतं.
की काय काय केलं आपण या सफरासाठी बाबा, का काय म्हणजे उचल घेतली, उसाव होतो गारठा गोरठ्याचा, थंडी गारठा गोरठ्याचा उसाव जाऊन ऊस तोडला, भट्टीचं काम केलं, हमारीचं काम केलं, जी नाही ती जी आपल्या हाताला येईन ती काम करीत राहिलो, तेव्हा हे सफार उभं राहिलं. आणि मग चला आता सोशल मीडियावर आलो, चला जरा प्रगती झाली, त्याच्यावर आपण बाबा ही कामाचं काय ही काय ती काय असं काय करून आपलं दमादमा निकाव आहे ना, टप्प्याटप्प्याने जसं आपल्याकडे पैसे येते तसं जसं आपण हे घराचं काम केलेलं आहे. पण होतं काय माहिती आहे का, पण मी काय म्हणतो भावांनो बहिणींनो, आता आपली वाटचाल कशी झाली की ह्या ह्याच्यातून झालेली आहे इकडं. मग बाबा ह्यांनी दिवस कसं काढलं, काय केलं, काय याचा लोक काय विचार करतात का? नाहीच. हां, गरीब परिस्थितीतून आज ह्या बंगल्यात आपण आलेलो आहे, असं तसं काय ते सहजासहजी काय हातात मिळालं नाही की आलो आम्ही सोशल मीडियावर आणि गपकुरी बाबा जणू काय म्हणला मंत्र फोकल्यावानी बंगला झालाय आणि मग लोकांनी ट्रोल केलंय आणि मग लोक बोलल्यात, मग साहजिक आहे बाबा. मग हा मग मी म्हणतो खरं आहे बाबा, याच्या मागं कष्ट किती. आता हे मोरम टाकला, हे मोरम भरला, याला काहीतरी कष्ट लागलं असन का नसन? ही शेड मारलं, ह्याला काही कष्ट लागलं असन का नसनच, का मनानेच झालंय लगेच सगळ्या गोष्टी? कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणींनो, कसलं बी काय बी करा तुम्ही, त्याला जरा जट खावं लागते, त्याला का कष्ट करावं लागतंय, त्याला पोटाला पिळं द्यावं लागतात. पहिल्यापासून आम्ही बाथाव काय काय दिवस भरपूर असं दिवस रात रात दिवस आम्ही उपाशी राहिलो. मस्त आता काय आहे, पहिलं सांगायचं काढावं नाही भावानं बहिणींनो, पण आता ते काय आहे, पण बदल असा झाला की पहिलं बायको अजिबात शब्द मला वर करून अशी बोलत नव्हती, पण सध्याच्याला अशी परिस्थिती निर्माण आहे की साधे साधं दाजी साधं जरी बोलला तरी माघारी लगेच. मग बघा मग भावानं बहिणी एवढा बदल झालाय. मग आता ह्याच्यावर काय केलं पाहिजे, हां काय बोललं पाहिजे भावानं बहिणी? चला जाऊ दे, आता मी काय जास्त बोलत नाही आहे, पण एवढा बदल मात्र झालेला आहे. पण कसं आहे आता चला तीन लेकरं बाळ आहेत, मग काय आपलं पोटा पाण्यासाठी आपण या सोशल मीडियावर आपलं दोन रुपये मिळत्यान ह्या हिशोबाने आपण व्हिडिओ टाकतोय. म्हणून ह्याच्यात काय आहे, लोकांनी लय गैरफायदा नाही याचा, खरं सांगायची परिस्थिती. पण चला जाऊ द्या, आपण म्हणतो चला जाऊ द्या, चला जाऊ द्या, चला जाऊ द्या, हेच विषय आतापर्यंत चाललेला आहे. आणि आपण अजून बी काय म्हणजे खरी परिस्थिती मी बोललो तुम्हाला, ह्याच्यात काय आपण काय म्हणजे खोटं नाटं नाही, कुठं काय नाही, काय काय विषय दाव, आपलं रोजचं येईल हे जे आहे ते आहे, आपण बोलून गेलो दाजी, काय जर याच्यात दाजीचं चुकलं असं तर नक्कीच माफ करा. चला मग बाय बाय सगळ्यांना.